समय प्रसंग ज्यांना कळत नाही ते माणसं आहे. कशावरून कधी काय खावं, कधी काय प्यावं, कुठं कसं बसावं, कधी काय करावं हे ज्यांना कळत नाही ते माणसं आहे. ऐका, बरेचसे माणसं उपासाच्या दिवशी पेलेले राहतात साहेब. काय पेतात? काय पेतात? दूध नाही, मदिरा पान करतात. बरेचसे माणसं उपासाच्या दिवशी खातात. खातात काय खातात बाबा? जे खायचं नाही ते खातात. आणि बरेचसे माणसं उपासाच्या दिवशी मारुतीच्या मंदिरात खेळतात. काय खेळतात चैतन्य? काय खेळतात? हा, गोट्या नाही, मग आ पत्ते खेळतात, पत्ते. आता ऐका, कधी काय खावं, कधी काय प्यावं, कुठं कसं बसावं हे ज्यांना कळत नाही ते माणसं आहे. विठाला विठाला. पण संत या वर्गातले नव्हते, संत या स्थितीतले नव्हते, तर संतांना काळ, वेळ, समय, प्रसंग कळत होता. म्हणून साधू संतांनी काळाला, वेळेला, समयाला, प्रसंगाला अनुसरून अभंगाची निर्मिती केलेली आहे. महाराजांच्या गाथ्यामध्ये किती अभंग आहे, जगद्गुरु तुकोबाराच्या गाथ्यामध्ये किती अभंग आहे, नाथ महाराजांच्या गाथ्यामध्ये किती अभंग आहे, असे अनेक अभंग आहे. आणि त्या अभंगाला महाराजांनी प्रसंगानुसार निर्माण केलेला आहे. ऐका, महाराजासमोर जसा काळ, जसा वेळ, जसा समय, जसा प्रसंग, त्या काळाला, वेळेला, समयाला, प्रसंगाला अनुसरून अभंगाची निर्मिती केलेली आहे. विठाला विठाला. महाराजांनी एक नाम प्रकरण लिहिलं बरं का, एक नाम प्रकरण लिहिलं आणि नाम प्रकरण लिहून नामाचं महत्व, नामाची ताकद, नामाची शक्ती, नामाची पावर, नामाचं महत्व साधू संतांनी तुमच्या आमच्या समोर ठेवलंय. महाराजांनी सांगितलं, बाबा देवाचं भजन करा, देवाचं चिंतन करा, देवाचं नामस्मरण करा. एका ग्रस्ताने महाराजाला विचारलं, का हो महाराज तुम्ही सांगता देवाचं भजन करा, तुम्ही सांगता देवाचं चिंतन करा, आम्ही देवाचं भजन करू, आम्ही देवाचं चिंतन करू, मग देवाचं चिंतन केल्यानंतर परिणाम काय, फायदा काय, त्यापासून मिळन काय? विठाला विठाला. या विश्वातला, या जगातला प्रत्येक मनुष्य दादा फायद्या करता पडतो दादा, ऐक नाही? प्रत्येक मनुष्य फायदा करता पडतो. कोणाला कशाची अपेक्षा, कोणाला कशाची अपेक्षा. आता महत्वाचा मुद्दा ऐका, एक मुद्दा लक्षात ठेवा तुमच्या लक्षात देण्याकरता. देवाचं चिंतन केलं म्हणजे काय फल आहे, देवाचं चिंतन केलं म्हणजे काय मिळेल. आता ऐका काका, तुमच्या लक्षात देण्याकरता सांगतो, ऐका. शाळा शिकायची कशा करता मला काय माहीत. हं? आता महत्वाचा मुद्दा ऐका, शाळा कशा करता शिकायची आहे? हो बरं चला, शाळा शिकली म्हणजे काय होईल? जाऊ द्या, लक्षात देण्याकरता दुसरं उदाहरण सांगतो.
सर विहीर खणली म्हणजे काय होईल? पाणी लागेल. विहीर खणली म्हणजे पाणी लागेल. शाळा शिकली म्हणजे काय होईल? काय होईल? हा, ज्ञान मिळेल. आता महत्वाचा मुद्दा, ज्ञान मिळेल, पण कशाचं ज्ञान मिळेल? कशाचं ज्ञान मिळेल? जगामध्ये अनेक प्रकारचं ज्ञान आहे बा. डॉक्टरचं ज्ञान आहे, वकिलाचं ज्ञान आहे, इंजिनियरचं ज्ञान आहे, गाण्याचं ज्ञान आहे, वाजवणाऱ्याचं ज्ञान आहे. दोघा भावा भावा जर चांगलं चाललं त्यांच्यामध्ये फाट घालण्याचं सुद्धा ज्ञान आहे ना, आहे ना. हो, आमच्या खेड्यापाड्यामध्ये गाईला उडून देतात गुरुजी. म्हणजे उडून म्हणजे आकाशात नाही, मग हो दूध देत असताना तिचं दूध उडून दे, हे सुद्धा ज्ञान आहे. हो, दोघा भावा भाव जर चांगलं चाललं असेल यांच्यामध्ये फाट कसं पडेल याचं सुद्धा ज्ञान आहे. मग हे ज्ञान मिळतं का शाळेमध्ये? नाही. आता ऐका, हो अगदी श्रीमंत खटलंय, लक्षात ठेवा, अगदी श्रीमंत खटलं, डाग दागिन्याला नटलं, पण एक दिवस असं फाटलं की बिगर त्याला तर पिठलं. कळलं का पहा? हो हो महाराज म्हणतात हे ज्ञान नाही. ऐका, शाळा शिकल्यानंतर ज्ञानाकरता नाही. मग शाळा शिकून दहावी बारावी पंधरावी शाळा शिकल्यानंतर काय अपेक्षा आहे, काय मिळालं पाहिजे? हो, असं कोणाला वाटतं का आपला मुलगा दहावी बारावी शिकला पाहिजे आणि दहावी बारावी शिकल्यानंतर तो शेळ्या मागं गुरामागं याच्याकरता नाही. मग काय फल आहे? शाळा शिकून तो कुठंतरी चिकटला, कुठंतरी चिकटला पाहिजे. कुठं? लैनीला? आ नाही, मग कुठंतरी तो नोकरीला लागला पाहिजे. आता महत्वाचा मुद्दा ऐका. हो, विहीर खणली म्हणजे पाणी लागेल, बरोबर आहे. हो, शिकला म्हणजे नोकरी लागेल. मग देवाचं चिंतन केलं म्हणजे पाणी लागेल का, नोकरी लागेल का? नाही. देवाच्या चिंतनात काय ताकद आहे सांगतो. भजन करा. विठाला विठाला. हो, देवाच्या चिंतनामध्ये दहा फायदे, दहा. ऐका किती फायदे आहे? दहा फायदे, दहा. त्यामध्ये काही सांगतो तुमच्या लक्षात येण्याकरता. ऐका, देवाचं चिंतन केल्यानंतर पाप जळून जातं. एक
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, पापे जन्मांतरीचे, पापे जन्मांतरीचे.
योग्य प्रमाण दिलं गुरुजीने. ऐका, महाराज म्हणतात की माणसाच्या जीवनामध्ये जन्माला आल्यापासून मरेपर्यंत काही ना काही पाप घडत असतं. ऐका, पापाचे प्रकार ऐका, चिंतन सांगतो लक्ष देण्याकरता. पापाचे प्रकार ऐका, कायिक पाप, वाचिक पाप, मानसिक पाप आणि पाप, हे पापाचे चार प्रकार आहेत दादा. ऐका, महाराज म्हणतात देवाचं चिंतन केलं तर पाप जळून जातं, जळून जातं. मग तुम्ही म्हणाल महाराज ज्याच्याकडे पाप आहे कळता कशाने? कशाने कळतं ज्याच्याकडे पाप आहे त्याच्याकडं कशाने कळतं दादा? ऐका, मी बोलत नाही, संत महात्मे सांगतात पाप आहे कशाने कळतं. ऐका, तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे पापे हा येती रोगाच्या रूपे. ज्याच्याकडे जास्ती पाप त्याच्याकडे जास्ती रोग, ज्याच्याकडे जास्ती रोग त्याच्याकडे जास्ती पाप. महाराज म्हणतात कसलंही जर पाप असेल ना, जर नामस्मरण केलं ना तर महाराज म्हणतात पाप जळून जातं, जळतील पापे जन्मांतरीचे. महाराज म्हणतात जळतील क्षणोक्षणाची करावा विचार. कशा करता? महाराज म्हणतात चिंतन करण्याकरता, देवाचं चिंतन करण्याकरता जळतील पापे जन्मांतरीचे. अजून एक प्रमाण सांगतो तुमच्या लक्षात येण्याकरता. महाराज म्हणतात नाम घेता भगवंताचे
पर्वत जळती पापा तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी,
पर्वत जळती पापाचे, पापाचे पर्वत राशी पातकांच्या, पातकांच्या राशी जळून जातील. कशाने? देवा.
तैसे नामे केले जपतारी, तैसे नामे केले जपतारी,
कैसे नाम के स्मरण घडो संत समागम वा उघाचे भ्रम नको देवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थली कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण श्री क्षेत्र पैठण निवासी शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट आणि महत्वाचा अभंग येथे जमलेले तुम्ही सर्व सज्जन मायबाप भाविक भक्तांच्या सेवेकरता अर्थात अखिल कोट ब्रह्मांड नायक आनंद कंद भक्त वत्सल जेणे हे विश्व निर्मेले रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार श्री भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या नामचिंतना करता निवडलेला आहे. विठाला विठाला. अभंग संत श्रेष्ठ शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज यांचा आहे. या अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, काही सेवा करण्यापूर्वी अल्पसा हा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा आपला हा जालना जिल्हा, बरोबर आहे. जालना जिल्ह्यामध्ये जालन्यामध्ये आणि जालना बस स्टँड पासून काही अंतरावर गायत्री नगर, बरोबर आहे. आणि गायत्री नगरामध्ये गेले दोन वर्षापासून अखिल कोट ब्रह्मांड नायक आनंद कंद भक्त वत्सल श्री भगवान रुक्मिणी पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने साधू संत महंतांच्या आशीर्वादाने समस्त ग्रामस्थ कॉलनीतल्या मंडळीच्या सहकार्याने विशेषतः ज्यांच्याबद्दल मला स्वाभिमान आहे, अभिमान आहे, ती आपली सर्व तरुण मंडळी तरुण मंडळीच्या एकोप्याने आणि श्री हरिभक्तीपरायण परमपूज्य गुरु आदरणीय सर्व महाराज मंडळींच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह. विठाला विठाला. हा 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 आणि त्या अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा शेवटचा दिवस, सांगतेचा दिवस. अर्थात अखंड हरिनाम सप्ताह बारा दिवसाचा केला जातो, आठ दिवसाचा केला जातो आणि पाच दिवसाचाही केला जातो आणि तीन दिवसाचाही केला जातो, आहे की नाही? त्याच पद्धतीने माझे गुरुबंधू असणारे श्री हरिभक्तीपरायण तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे, माहिती आहे. हा आवाज ज्यांचा आहे एवढंच तुम्हाला माहिती आहे, पण ते उत्कृष्ट कीर्तनकार आहे. ते श्री हरिभक्तीपरायण आमचे आबा अर्थात सोमनाथ आबा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या अखंड हरिनाम सप्ताहाची आजची सेवा महाराजांनी माझ्या वाट्याला दिलेली आहे. विठाला विठाला.
म्हणून सज्जनाव सेवेके सांगतले काम येथे होतो पण का मान नाही या नाही नाही माय बापा, मी तुम्हा सर्व सज्जन मायबाप भाविक भक्तांच्या समोर नारदाच्या गादीवर भगवंताच्या दारात उभा आहे. कशा करता म्हणाल तर कीर्तन रूपी सेवा करण्याकरता या नारदाच्या गादीवर उभं राहून मी अखिल कोट ब्रह्मांड नायक श्री भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी मातेला मी वंदन करतो. देशासाठी लढले ते अमर झाले राज छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. सकल संत मंडळींचं, माझ्या गुरूंचं, माझ्या आई वडिलांचं आणि येथे उपस्थित असलेले तुम्ही सर्व सज्जन मायबाप भाविक भक्तांचं मी दर्शन घेतो. त्या दर्शनाच्याच आशीर्वादाने, त्या दर्शनाच्याच पुण्याने सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. विठाला या कार्यक्रमामध्ये एक माझं परम भाग्य आहे आबा. काय परम भाग्य आहे? ही जे गाणारी वाजवणारी जी मंडळी आहे, वर्ष दोन दोन वर्षे तारीख देऊन त्यांच्या तारखे भेटत नाही. दुसरा मुद्दा अर्थ, बरं का सर, अर्थ म्हणजे पैसा देऊन सुद्धा भेटत नाही. परंतु गायत्री मातेची कृपा आणि तुमचं नित्यांत ज्यांच्यावर प्रेम आहे आणि त्यांचंही संपूर्ण महाराष्ट्रातल्या कीर्तनकारावर, कलाकारावर त्यांचं प्रेम आहे, ते म्हणजे आमचे हिवाळे आबा. ऐका, आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा मोठा कार्यक्रम महाराजांनी घडून आणला आणि तुम्ही सर्वांनी त्यांना साथ दिली, सहकार्य केलं, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. विठाला विठाला. हा, ज्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे गायनाचार्यामध्ये ते श्री हरिभक्तीपरायण आमचे गुरुजी, आज परमभाग्य आहे. दाभाडे गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याही चरणावर मी नतमस्तक होतो. त्याच पद्धतीने श्री हरिभक्तीपरायण ज्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे गायनाचार्य श्री हरिभक्तीपरायण भगवान महाराज गाडेकर हेही आहे, यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. त्याच पद्धतीनं आमचे श्री हरिभक्तीपरायण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे कृष्ण महाराज, हो ते माझे भाऊ आहे बरं का, कळलं असं कशाहून, अगदी गोड व्यक्तिमत्व महाराजांच्याही चरणावर नतमस्तक होतो. त्याच पद्धतीने आमचे कीर्तनकार बोर्डे महाराज आहेत.
संजीव महाराज आहेत, आमचे भगवान बाबा आहेत आणि आमचे चोपदार बाबा आहे बरं का. चोपदार बाबा खूप सुंदर आहे, मला लय आवडले आबा ते, मला इतके आवडले, मला इतके आवडले तर त्यांच्या मंडळीला किती आवडले असेल म्हणून तर लग्न केलं असेल ना, आहे की नाही? अगदी गोड. हां. आणि अजून दुसरी गोष्ट, ज्यांचं मृदंगामध्ये महाराष्ट्रात नाव आहे ते श्री हरिभक्तीपरायण मुळक महाराज ही आहे. त्याच पद्धतीने ज्यांचं महाराष्ट्रात नाव आहे मृदंगाचार्य श्री हरिभक्तीपरायण बळीराम महाराज आमचे सर आहेत, आहे की नाही? सरांचं नाव आहे की नाही? अगदी उत्कृष्ट तबलावादक आहे, एक नंबर तबलावादक आहे, तेही या ठिकाणी आहेत. आणि ज्यांची साऊंड सिस्टम आहे, आहे की नाही, तेही या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो, सर्वांचं दर्शन घेतो आणि कीर्तनाला अर्थात चिंतनाला सुरुवात करतो. विठाला विठाला. अभंग संत श्रेष्ठ शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांचा. एकनाथ महाराजांच्या वाङ्मयाच्या बाबतीत जर आपण विचार केला, चिंतन केलं तर नाथ महाराजांचं वाङ्मय प्रसंगानुसार निर्माण झालेलं आहे. महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, संत कोणाला म्हणतात आणि सर्वसाधारण सामान्य मनुष्य कोणाला म्हणतात. ऐका, संत कोणाला म्हणतात आणि सर्वसाधारण सामान्य मनुष्य कोणाला म्हणतात. संत त्यांनाच म्हणतात कोणाला की ज्यांना काळ कळतो, वेळ कळतो, समय कळतो, प्रसंग कळतो, त्यांना संत म्हणतात बरं का. हो, कोणाला संत म्हणतात? ज्यांना काळ, वेळ, समय, प्रसंग कळतो त्यांना संत म्हणतात. दुसरा मुद्दा आहे का, ज्यांना काळही कळत नाही, वेळही कळत नाही, समयही कळत नाही, प्रसंगही कळत नाही, त्यांना सर्वसाधारण सामान्य माणसं म्हणतात. उडाला हा, ज्यांना काळ, वेळ.